जाहीर निषेध जाहीर निषेध आंदोलन. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व राष्ट्रवादी प्रेमी यांच्या वतीने आज देशातील निवडणूक आयोगाने सहा फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार व आपल्या खऱ्या पक्षाच्या विरोधात पक्षपाती हुकुमशाही पद्धतीने निकाल दिला. पंचवीस वर्षाचा पक्ष हिसकावून घेतला. त्यामुळे केंद्र सरकारच्या हातातले बाहुले बनलेले निवडणूक आयोगाचा काळ्या फिती लावून जाहीर निषेध आंदोलन बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता पक्षाचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी अध्यक्ष भारत जाधव, नूतन कार्याध्यक्ष नाना काळे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोददादा गायकवाड, U N Beria, Nalini Chandele, ज्येष्ठ नेते महेश कोठे यांच्या नेतृत्वात अनेक शहर पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत चार हुतात्मा पुतळा येथे करण्यात आले. चार हुतात्मा तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना सुरुवातीला अभिवादन करून नूतन पदाधिकाऱ्यांच्या पहिल्याच आंदोलनाला जोशात सुरुवात करण्यात आली. यावेळी युवक, युवती, महिला संघटनेचे पदाधिकारी यांची उल्लेखनीय उपस्थिती होती. यावेळी निवडणूक आयोगाचा धिक्कार करण्यात आला. शरद पवार साहेब हम तुम्हारे साथ है, शरद पवार साहेब, सुप्रियाताई, रोहितदादा पवार, जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार, मोदी शहाचे हातातले बाहुले निवडणूक आयोगाचा निषेध अशा घोषणा देऊन परिसर.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, मराठी माणसाचा बुलंद आवाज, मराठी माणसाचा बुलंद आवाज. अरे देश का नेता कैसा हो,
सरकार पूर्ण मागे दिसत नाही असं काही दिसत नाही.
शरद पवारांचा देश का नेता कैसा हो,
या मागे रे.
देश का नेता कैसा हो.